कान्हा शांतिवनमची कल्पना एक ध्यानकेंद्र अशी होती, पण थोड्याच कालावधीत ते अजून बरेच काही बनले आहे.
जेव्हा आपण आपले डोळे बंद करून ध्यान करतो तेव्हा आतून एक मार्गदर्शन मिळते, चला, हे करूया.
येथील जमीन ही रखरखीत आणि नापीक होती, म्हणून हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी पावसाच्या पाण्याचे जतन करण्यास आणि झाडांची लागवड करण्यास सुरुवात केली. त्यांनी ती जागा अशामधून अशात रूपांतर केली. स्थानिक तसेच लुप्तप्राय वृक्ष प्रजातींच्या संवर्धनावर या परिसरात विशेष लक्ष दिले. झाडांचे जतन करणाऱ्या अत्याधुनिक केंद्राची स्थापना करण्यात आली आहे, ज्या ठिकाणी पेशींवर संस्कार आणि संवर्धन करणाऱ्या प्रयोगशाळेमध्ये लुप्त होण्याच्या धोक्यामध्ये असणाऱ्या झाडांना जतन केले जाते. कान्हा शांती वनम येथील हार्टिकल्चर रोपवाटिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाडांचे संवर्धन केले जाते आणि त्याचबरोबर ज्या लोकांना हरितक्रांतीची कला शिकण्याची आवड आहे अशांसाठी शैक्षणिक कार्यक्रमही राबवले जातात. भारतातील एक प्रथित यश रोपवाटिका म्हणून ती वेगाने नावारूपास येत आहे. त्यांच्या येथील प्रयोगांतून शिकून स्वयंसेवकांच्या एका टीमने आणि तज्ज्ञांनी फॉरेस्ट्स बाय हार्टफुलनेस हा उपक्रम चालू केला आहे, ज्या अंतर्गत ओसाड जमिनींवर स्थानिक तसेच विनाशाच्या धोक्यात आलेल्या झाडांची लागवड केली जाते. विविध कंपन्या, संस्था आणि राज्य सरकारांबरोबर त्यांनी अनेक कार्यक्रम याआधी पूर्ण केलेले आहेत आणि अजून बरेच उपक्रम यायचे आहेत. पिकाऊ जमिनीच्या खालावलेल्या गुणवत्तेबद्दल तसेच शेतीच्या कमी होत चाललेल्या उत्पादनाबद्दल जगभर खूप काळजी व्यक्त केली जात आहे. बदलत्या हवामानाच्या पराकोटीच्या घटनांमुळे शेतकऱ्यांना पिकांच्या उत्पन्नामध्ये खूप तोटा सहन करावा लागतो.
या प्रश्नाला हात घालत हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी कान्हामध्ये जमिनीचा कस वाढवणाऱ्या आणि शेतीच्या अनेक तंत्रांवर प्रयोग सुरू केले. त्याचबरोबर हायड्रोपोनिक व्यवस्थासुद्धा चालू केली, जिथे केशर सकट इतर विविध झाडांची वाढ करण्यात त्यांना यश मिळाले. या प्रयोगांच्या यशामुळे कान्हा हे कृषीविषयक संशोधन आणि नाविन्यपूर्वक उपक्रमांचे केंद्र बनवण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषदेबरोबर म्हणजेच I C A R बरोबर सहयोग करार झाला. शेतीच्या पारंपरिक पद्धतींचा पुनर्शोध घेण्यावर तसेच आधुनिक शास्त्रीय संशोधनाच्या निष्कर्षांचा उपयोग करण्यावरही विशेष भर दिला जात आहे. भारतभरातील कृषी विद्यार्थी तसेच अधिकारी यांच्यासाठी कान्हा शांतिवनम येथे नियमितपणे प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली जातात. शेतीची माहिती देण्यासाठी व शिकण्यासाठी स्थानिक शेतकरी, ग्रामपंचायतीचे अधिकारी यांना सुद्धा बोलावले जाते. समाजाच्या उपेक्षित वर्गामधील कुपोषण तसेच बालमृत्यूच्या प्रश्नांना हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी ओळखले आणि मान्यताप्राप्त सामाजिक स्वास्थ्य कार्यकर्ते आणि सहाय्यक परिचारिका व दाई यांना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी कार्यक्रम आखले. ते सर्वजण ही तंत्र पुढे भारतातील अगदी दूरवरच्या खेड्यांमध्ये घेऊन जातात. शेतकरी ते कंपन्यांचे प्रमुख अधिकारी, प्रशासक ते शाळांचे मुख्याध्यापक अशा समाजातील सर्व स्तरांसाठी तणावमुक्ती, ध्यान व शिथिलीकरण कार्यशाळांचे आयोजन केले जाते. कान्हा वैद्यकीय केंद्र आजूबाजूच्या खेड्यांमधील तसेच कान्हामधील रहिवाशांच्या आरोग्यविषयक गरजा पुरवते. आरोग्यविषयक विविध प्रणाली असलेले एक केंद्र कान्हा शांतिवनममध्ये प्रस्थापित केले आहे, जिथे आयुर्वेद, होमिओपॅथी, योग अशा विविध प्रकारच्या उपाययोजना आणि कार्यक्रम उपलब्ध आहेत. तिथे एक शाळा आहे आणि विद्यार्थ्यांना वैद्यकीय सेवा आणि तंत्रज्ञानाच्या संस्थांच्या प्रवेश परीक्षेसाठी तयार करणारे कोचिंग सेंटर आहे.
हार्टफुलनेसचे मातीच्या भांड्यांचे कलामंदिर केवळ मातीची सुंदर भांडी करत नाहीत, तर शालेय विद्यार्थ्यांना हे माध्यम अनुभवायला प्रोत्साहित करते. ड्रेसडेन विद्यापीठाच्या कला विभागाच्या सौजन्याने कान्हामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कलाकृतींची स्थापना होत आहे, जो कान्हामधील आंतरिक शांती संग्रहालयाचा भाग असेल. कान्हापलीकडे हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी विशेषतः पोलीस दल, सैन्यदल आणि वैद्यकीय क्षेत्रात वाढलेल्या तणावाची नोंद घेतली आहे. तणावमुक्ती आणि ध्यान साधनेचे विनामूल्य प्रशिक्षण कार्यक्रम या समुदायांसाठी नियमितपणे आयोजित केले जातात. प्रशासकीय सेवा आणि व्यावसायिक संस्थांसाठी सुद्धा असे कार्यक्रम आयोजले जातात. गेल्या काही वर्षांमध्ये शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा तणावाच्या पातळीत बरीच वाढ झाली आहे. हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी भारतातील शाळांमध्ये तणाव व्यवस्थापन कार्यक्रमांची सुरुवात केली आहे, ज्या अंतर्गत वेळेचे व्यवस्थापन, नेहमीच्या कामांचा आराखडा बनवणे आणि संबंधांचे व्यवस्थापन यावरील टिपांचा समावेश आहे. हार्टफुलनेस स्वयंसेवकांच्या समुदायात अशा विविध उपक्रमांची आखणी सतत सुरू असते. तरीही ध्यान हे हार्टफुलनेसच्या केंद्रस्थानी असते. कान्हा शांतिवनम येथे लक्षवेधी परिसर आहे, ज्यात एक भव्य ध्यान सभागृह, निर्वंश होण्यापासून वाचवलेल्या वृक्षांच्या प्रजाती आणि आनंद, ऐक्य आणि शांती नव्याने सापडत असणारी मुले, लोक, विद्यार्थी, वैद्य, डॉक्टर्स, पोलीसकर्मी, अधिकारी आणि सैनिक आहेत. निराश न होणारा शेतकरी, सुदृढ मुले वाढवणारी माता, मते न बनविणारा समाज, ही संपूर्ण चळवळ चेतनेत होणाऱ्या बदलामुळे सुरू होते.